दूध घेतलं यांच्याकडं, दूध आणि केळी खाऊ, आपला नाश्ता होऊन जातो. त्या दोन गाई त्या ज्या मिल्किंगला उतरणार आहे. भारी मित्रांनो दूध प्यायला. इकडे कालोडी वगैरे. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे, आपण चाललोय कॉम्पिटिशनला कळसला. ते आहे अहिल्यानगर जिल्हा, म्हणजे अहमदनगर नाव होतं पहिलं, आता अहिल्यानगर झालेलं आहे. तालुका अकोले म्हणून आहे. तर कोणी येणार असेल तर आपण भेटूच. पण आज आपण निघलेलो आहे, त्या पहिले आपण एका फार्मवर जाणार आहे, जो एक नंबर ब्रिडिंगचा फार्म आहे नगर साईडला. आपण पहिले पण गेलेलो आहे, चंद्रभान डेअरी फार्म म्हणून आहे. तिकडं आपण ज्या कॉम्पिटिशनमध्ये गाई उतरणार आहे तिकडं आपण त्यांची लाईव्ह मिल्किंग करणार आहे. 8-8 तासाला म्हणजे 3 टाईम मिल्किंग करतात ते. आता आपण चाललो आहे, रात्री 8 वाजता त्यांची मिल्किंग आहे. पण 3 मिल्किंग करणार, त्या दोन्ही गाईचे किती दूध निघतं ते बघणार आहे. त्याच गाई कॉम्पिटिशनला येणार, तिकडं तर आपण त्यांचं बघूच, पण फार्मवर एकदा बघणार आहे. आता मी एकदा फार्मवर चाललो त्यांच्या, तिकडं आपण मिल्किंग वगैरे समजा करू. त्यानंतर कॉम्पिटिशन आपलं 9, 10, 11, 12, 13 हे 4 ते 5 दिवस कॉम्पिटिशन आहे. तर तुम्ही जसं बघू शकता, आता मी निघलेलो आहे, तयारी हे सगळं मागं तुम्ही कपडे वगैरे बघू शकता, बॅग वगैरे सगळी तयारी झालेली आहे. आता मी निघलो आहे घरून, त्यासाठी आता आपण हा व्हिडिओ एक ब्लॉग म्हणजे तुम्हाला दाखवणार आहे. जसं तुम्ही आता बघू शकता हायवेवर आहे आपण. आपण जाऊ दमादमानं फार्म वगैरे तुम्हाला सगळं दाखवतो. मिल्किंगचं एवढं सेपरेट येईल. हे आपण एक फक्त ब्लॉग बनवतोय का व्हिडिओ बनवण्यामागं माझी मेहनत कशी आहे. मी जायचं म्हणजे आता समजा एकटा निघलेलो आहे, तिकडून मी जाणार समजा आता यांचा फार्म आहे नगरपाशी, नगरपासून तिकडून परत 150 किलोमीटर तिकडून जे कॉम्पिटिशन आहे आपलं तिकडून ते अंतर 150 किलोमीटर आहे. तिकडून 150 किलोमीटर मी समजा मिल्किंग करून परत निघणार आहे. तर फक्त तुम्हाला दाखवतोय बा माझी रुटीन कशी राहते व्हिडिओ बनायची वगैरे, मी कसं जातो काय. तर व्हिडिओ नक्की जे कोण नवीन असेल मित्रांनो, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करत जा, कारण मला मोटिवेशन भेटतं एक व्हिडिओ बनवण्यासाठी. त्यामुळं हा व्हिडिओ बनवतो मी, तुम्हाला सगळा प्रवास वगैरे दाखवणार आहे. तर मित्रांनो, आता आपला प्रवास स्टार्ट झालेला आहे. तर आपल्याला जवळपास 170 किलोमीटर आहे त्या फार्मवर जाणे. आपण जे लाईव्ह मिल्किंग करणार आहे, आपल्याला लागन समजा 3 तासाचा रस्ता आहे, 2-2.5 तास. त्यानंतर आपण मिल्किंग वगैरे करून मग जिकडं कॉम्पिटिशन आहे अकोलेला तिकडं आपण निघणार आहे. मित्रांनो, हेच सांगायचं होतं, आपले बरेच सबस्क्रायबर असन, त्यांच्या काही कालवडी वगैरे तिथं असन, तर आपण कॉम्पिटिशनमध्ये सगळं माहिती घेणार आहे. टोटल कोणकोणत्या कालवडी आलेल्या आहे, कोणकोणत्या काही त्यांच्या सिमन रेकॉर्ड वगैरे, त्यांच्या फार्मला पण व्हिजिट देणार आहे आपण. जवळपास मला 5 ते 6 दिवस बाहेर राहणे कंटिन्यू. तुम्ही बघू शकता या अल्टो गाडीमध्ये सगळी व्यवस्था केलेली आहे मी. रग वगैरे सगळ्या अंगावर आणले, अल्टोमध्येच झोपणार आहे कंटिन्यू 4 ते 5 दिवस. मित्रांनो, आपल्याला 4 ते 5 दिवस राहणे कॉम्पिटिशनसाठी. मी स्क्रीनवर नंबर देईन, फोनपे, गुगल पे, कॉल. तुमच्याकडून जे पण मदत होईल, 5 रुपये, 10 रुपये, 50 रुपये, 100 रुपये, ज्याची मर्जी आहे, नक्की मदत करा मित्रांनो. कारण मला पण थोडंफार मदत होईल, आणि तुमची इच्छा आहे करू नाही करू. तर कॉम्पिटिशनला राहायला वगैरे मला 4 ते 5 दिवस भरपूर खर्च येणार आहे. आता जसं तुम्ही बघू शकता, आपण आले जवळपास जसं घोडेगाव मार्केट आहे, त्या मार्केटच्या पुढं निघलेलो आहे आपण. इकडून आता 40 ते 45 किलोमीटरचा रस्ता राहिलेला आहे. मित्रांनो, आता परत एक ब्रेक घेतलेला आहे, थोडं थांबलो होतो हायवेवर, परत एक चहा घेऊ, कारण आपल्याला आता टाइम झालेला आहे 6:30, 7, 7:15 पर्यंत आपण चाललो जाऊ फार्मवर. तिकडं थांबलो एका हायवेवर, नगर हायवेवर, तुम्ही बघू शकता. तिकडं चहा वगैरे घेऊ, मग परत पुढं जाऊ आपण. फार्म होणार आहे, त्यांचा फोन आला होता, ते पण येत आहे अर्धा तासात, आपण पण पोहोचू. आणि मग तिकडे गेल्यानंतर तुम्हाला फार्म वगैरे दाखवतो आपण. त्यानंतर लाईव्ह मिल्किंग वगैरे स्टार्ट करू, नंतर पुढचा प्रोग्राम. आता आपण जवळपास आलेलो आहे लोकेशनवर. तर तिकडं रेल्वे रूट आहे, तुम्ही जसं बघू शकता पुढं गाड्या थांबलेल्या आहे, रेल्वे क्रॉसिंग चालू आहे. आणि जे फार्मचे ओनर आहे चंद्रभान डेअरी फार्म, ते पण येत आहे. आता आपण आता वाजले जवळपास 7 आणि 8 वाजता आपल्याला मिल्किंग करायची आहे. तर आपण टायमावर पोहोचलेलो आहे, ते येतात आहे, त्यांच्यासोबत आपण जाऊ, बघू. आता हे प्रॉपर नगरपासून थोडं मागं आहे, 10-20 किलोमीटर. तिथून टर्न घेऊन मध्ये यावं लागतो. मला त्यांना लोकेशन पाठवलं होतं, त्या हिशोबाने मी इकडं आलो. पहिले पण आपण आलो, त्यामुळे काही अडचण नाही आली. तर इकडं हा पॉईंट बघू शकता तुम्ही. इकडं काहीतरी चहा वगैरे नाश्ता दिसतोय, आपण काहीतरी नाश्ता वगैरे करू. मित्रांनो, जसं की आपण आता फार्मवर पोहोचलेलो आहे. जो आपला प्रवास चालू झाला होता कळस कॉम्पिटिशनचा, जसं मी तुम्हाला सांगितलं आपण लाईव्ह मिल्किंगला येणार होतो, त्या फार्मवर आपण आलेलो आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला एकदा गाई वगैरे दाखवून देतो, फार्म पूर्ण दाखवून देतो. हे बघू शकता तुम्ही.
इथं आपण फार्मवर आलेलो आहे पूर्ण. हे पूर्ण गाई वगैरे इकडं. आता आपण डायरेक्ट मिल्किंगचा व्हिडिओ घेणार आहे. हे तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ येऊनच जाईल. ही गाय बघा तुम्ही, ही कोणती आहे?
ठीक आहे. ही ABS अर्माडाची.
मित्रांनो, ABS आरमाडाची लॅक्टेशन
सेकंड लॅक्टेशन आहे, पण पहिल्यांदा लवकर लावली होती तर चारच दात लावले होते.
Second lactation. आणि आता खाली झालेली का सेकंडमध्ये?
हा, सेकंड मध्ये खाली झाले, खाली होऊन त्याला 20 दिवस झाले फक्त अजून.
20 दिवस. तर आता सकाळी उठलेलो आपण, आता मी उठलो सकाळी एकदा परत उठलो होतो आपण. 4 वाजता मिल्किंग झाली की दूध पसारा वगैरे तसंच पडलेला आहे. तर काहीतरी नाश्ता करू. आपल्याकडं केळे पडलेले आहे 2 आणि थोडं दूध घेतो आता भैयाकडून. हे भैया इकडं कामाला आहे. कुठून भैया तुम्ही? UP. किती वर्षापासून इकडं?
अभी तो इधर 2-2.5 महीने हुआ।
2-2.5 महीना. 2 जण एक ना?
हाँ, तो रूम का देता हूँ, छान के रखा हूँ ये।
हा दे दो सर.
हाँ,
अंदर आहे का? मित्रांनो यांच्या रूममध्ये जाऊ आता आपण. तिकडे दूध ठेवलेलं आहे, बघू शकतो तुम्ही. त्या फार्मवर आपण आलेलो होतो मिल्किंगसाठी. आता दूध आणि केळे खाऊन घेऊ सकाळी सकाळी. पूर्ण फार्म आहे बघा. सटकलं मित्रांनो वाचलं. त्यांची रूम आहे मध्ये, बघू शकता.
अभी गर्म नहीं है।
दे दो ऐसे. अभी सुबह का है क्या?
हाँ, जो अभी।
हाँ जी, बस बस बस, हो गए, बहुत हो जाएंगे. चलो धन्यवाद. मित्रांनो आता दूध घेतलं यांच्याकडं, दूध आणि केळी खाऊ, आपला नाश्ता होऊन जातो. बाकी आता तिकडे एक मिल्किंग बाकी आहे आपली 12 वाजेची, ती करून मग आपण बघा इकडं आता पाणी सोडलेलं आहे. चाऱ्याचं झालेलं आहे वाटतं सिस्टीम. या 2 गाई इथं ज्या मिल्किंगला उतरणार आहे. आणि तिकडून 12 वाजता झाल्यावर आपण जाणार आहे कळसला, जे की संध्याकाळी 5 वाजता तिकडं पूर्ण कालोड येणार आहे. जसं मी तुम्हाला सांगितलंच मागं. तर मग निघूया आपण. बाकी आता पहिले दूध पिऊ, मग केळं खाऊ.
भारी मित्रांनो दूध प्यायला. त्यांच्या कालोट. ओ बाई बाई बाई, यांना तर बघितलंच नाही. पिटबुल आहे का नाही? एक कोणता आहे इकडे? इकडे कालोडी वगैरे तुम्हाला दाखवलंच. हे जाऊन नाही जाणार मित्रांनो. तर हे तिकडे बांधलेलं. आता एकदा दूध वगैरे पिऊन घेतो मी, नाश्ता करतो. गाडीमध्ये सगळं तसंच अजून.